राज्यातही विविध ठिकाणी गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. कोल्हापुरात मानाच्या गणपतींना मान्यवरांच्या उपस्थितीत निरोप देण्यात आला. नागपुरात रेशीमबाग इथून नागपूरच्या राजाच्या विसर्जनाला सुरुवात झाली आणि भाविकांच्या अलोट गर्दीत बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं. सार्वजनिक गणपतींसह घरगुती गणपतीच्या विसर्जनासाठी चारशे एकोणीस कृत्रिम हौद तर बावीस फिरती विसर्जन वाहनं तयार करण्यात आली होती. चंद्रपुरात तीनशेहून अधिक सार्वजनिक गणपतींचं विसर्जन करण्यात आलं. शहरातल्या प्रमुख मार्गांवरून गणेश विसर्जन मिरवणूक निघून इरई नदी पुलाखाली नियोजित ठिकाणी विसर्जित करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर शहरातही गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. कृत्रिम तलाव, विहिरी आणि इतर पाणवठ्यांवर गणरायाचं विसर्जन करण्यात आलं. ठाणे आणि भिवंडीत सार्वजनिक गणपतींचं विसर्जन करण्यात आलं. ठाण्यात तलावपाळी, बाळकुम, कशेळी घाट इथे सुरक्षा व्यवस्थेत विसर्जन करण्यात आलं. भिवंडीतही पंधरा कृत्रिम तलावात बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. नाशिक जिल्ह्यात चांदीच्या सिद्धिविनायक गणपतींचं पारंपरिक मिरवणुकीनंतर विसर्जन करण्यात आलं. नाशिक शहरातही संततधार पावसात सकाळपासून भाविकांनी कृत्रिम तलावांवर विसर्जनासाठी गर्दी केली होती. पस्तीस नैसर्गिक पाण पाणवठे आणि चौसष्ट कृत्रिम तलावांमध्ये विसर्जन झालं. कृत्रिम तसंच फिरत्या कृत्रिम तलावांना नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. रत्नागिरी जिल्ह्यात दहा दिवसाच्या बाप्पांचं विसर्जन झालं. कोकणात घरगुती गणेशोत्सव मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. पारंपरिक वाद्याच्या गजरात नाचत गाजत विसर्जन मिरवणुका काढण्यात आल्या. जिल्ह्यात काल छत्तीस हजार दोनशे बारा घरगुती तर चौसष्ट सार्वजनिक गणपतींचं विसर्जन करण्यात आलं.
केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी काल मालाड पश्चिममधल्या गणेश मूर्तींचं दर्शन घेतलं.